नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत 1 ऑक्टोबर रोजी महानवमी असणार आहे. या दिवशी पूजेदरम्यान आपल्या घटाला किंवा देवीच्या मंदिरात जाऊन आपण या 10 वस्तूपैकी एक वस्तू देवीला अर्पण केलात तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि घरातील अडचणी, कष्ट, त्रास हे दूर होणार आहेत. तर या 10 वस्तूपैकी एक वस्तू आपण देवीला अर्पण करायचं आहे आणि यामुळे जीवनातील अनेक समस्या, अडचणी दूर होणार आहेत. त्या वस्तू कोणत्या आहेत जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव साजरा करणे होय. वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक मानणे, वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानणे आणि देवी दुर्गाच्या नऊ स्वरूपाची आराधना करणे आहे. या काळात भक्त देवीची पूजा करतात, दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात. नवरात्रीचा सण हा देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून वाईटावर चांगल्याचा विजय मिळवल्याचे प्रतीक आहे. हा सण देवीच्या स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून साजरा केला जातो. नवरात्री म्हणजे 9 दिवसाचा समूह. या काळात भक्त देवीच्या 9 स्वरूपाची म्हणजे नवदुर्गाची पूजा करतात. देवीच्या पूजेने भक्ताच्या जीवनातील नकारात्मकता आणि पापाचा नाश होतो. या काळात दांडिया, गरबा, दुर्गापूजन यासारख्या विविध स्वरूपात हा सण आणि उत्सव आपण साजरा करतो. नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे देवी प्रसन्न होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. तर मंडळी, महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी नवरात्र व्रत म्हणून पाळले जाते आणि आपला कुळाचार म्हणून सुद्धा पाळले जाते. थोडक्यात नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण असून तो देवी दुर्गाच्या सामर्थ्याचा, स्त्री शक्तीचा आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचे उत्सव मानला जातो. तर मंडळी, देवीच्या पूजेचा उत्सव नवरात्र सध्या सुरू आहे. या काळात देवीच्या 9 स्वरूपाची पूजा केली जाते. देवी पूजेमध्ये लाल वस्त्र, नारळ आणि सिंदूर याचा समावेश आहे. असे मानले जाते की या वस्तू अर्पण केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. तर मंडळी, नारळ हे शुभ आणि पवित्र मानले जाते. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे प्रतीक आहे. नारळ अर्पण केल्याने भक्ताच्या इच्छा पूर्ण होतात, यश मिळते आणि कुटुंबात शांती, आनंद मिळत असतो. नारळ अर्पण केल्याने त्याग आणि समर्पणाचे प्रतीक सुद्धा मानले जाते. लाल वस्त्र अर्पण केल्याने काय फायदा होतो बघा. देवीला लाल वस्त्र अर्पण करणे म्हणजे तिला सजवण्यासारखे आहे. देवीच्या पूजेत लाल वस्त्र अत्यंत पवित्र मानले जाते. लाल वस्त्र अर्पण केल्याने मुलांच्या लग्नातील अडथळे दूर होतात.
आणि घरावर देवीचा आशीर्वाद सुद्धा राहतो. देवीला नवरात्रीमध्ये देवीला बांगड्या अर्पण केल्याने काय होते? बांगड्या सौभाग्य आणि स्त्रीतत्वाचे प्रतीक आहे. देवीला बांगड्या अर्पण केल्याने महिलांना सौभाग्य, वैवाहिक आनंद आणि संतती प्राप्त होते. नवदुर्गा पूजेदरम्यान, कन्या पूजेदरम्यान मुलींना लाल बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या अर्पण केले जातात. देवीला हार किंवा फूल अर्पण करणे. देवीला फुले अत्यंत प्रिय असतात. विशेषतः लाल गुलाब आणि कमळ इत्यादी फुलं देवीला अत्यंत प्रिय आहेत. हे अर्पण केल्याने आपल्या विचारामध्ये सकारात्मकता येते, मनाला शांती मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. देवीला सिंदूर अर्पण केल्याने काय होते बघा. सिंदूर हे शक्ती आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. देवीला ते विशेषतः प्रिय आहे. विशेषतः विवाहित महिलांनी सिंदूर अर्पण केल्याने शाश्वत सौभाग्य आपणास प्राप्त होते. देवीच्या कपाळावर सिंदूर अर्पण केल्याने दुःख कमी होते असे शास्त्रात सांगितले आहे. देवीला दिवा अर्पण केल्याने काय होते बघा. दिवा अंधारातून प्रकाशाकडे संक्रमणाचे प्रतीक आहे. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वातावरण शुद्ध होते. दिव्यामध्ये तूप किंवा मोहरीचे तेल वापरावे आणि मातीचा दिवा यासाठी शुभ मानला जातो. जर तुम्ही मातीच्या दिव्यामध्ये तुपाचा दिवा लावत असाल किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावत असाल तर ते अत्यंत शुभ मानले जाते. देवीला तांदूळ अर्पण केल्याने काय होते? अक्षता तांदूळ म्हणजे कधीही तुटत नाही, जे संपूर्णतेचे प्रतीक आहे. देवीला अक्षत अर्पण केल्याने जीवनात पूर्णतः आणि समृद्धी येते. फळे आणि मिठाई अर्पण केल्याने काय होते बघा. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करा. फळे आणि मिठाई अर्पण केल्याने धन, आरोग्य आणि आनंद मिळतो. देवीला कुंकुम अर्पण केल्याने काय होते बघा. कुंकू हा देवीचा अलंकार मानला जातो आणि तो महत्त्वाचा भाग आहे. कुंकू हे शक्तीचे प्रतीक आहे. कुंकू अर्पण केल्याने महिलांना सौभाग्य आणि त्यांच्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगितलेले आहे. देवीला मध अर्पण केल्याने काय होते बघा. मध हा पंचामृताचा एक भाग मानला जातो आणि तो पवित्रता आणि गोडवा याचे प्रतीक आहे. मध अर्पण केल्याने वाणी गोड होते, नातेसंबंधामध्ये प्रेम वाढते आणि आजार बरा होतो. तर मंडळी, देवीला मध अर्पण केल्याने विशेषतः देवी आपल्यावर प्रसन्न होते. पंचामृतात दूध, दही, तूप, मध आणि साखर मिसळून ते देवीला अर्पण केल्यास आपल्या जीवनातील आपल्या जीवनातील अनेक अडथळे अडचणी दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आपणास प्राप्त होते. तर मंडळी, नवरात्रीच्या अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी या 10 वस्तूपैकी एक वस्तू जर तुम्ही देवीला अर्पण केलात तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी अनेक समस्या दूर होतात आणि आपल्याला शाश्वत सुख आणि समृद्धी लाभते. जर व्हिडिओ आवडलेला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.